काल ज्या वेळेला ते सकाळी अडीचच्या दरम्यान लीलावतीमध्ये ॲडमिट झालेले, आम्ही त्यांना पावणे तीन सव्वा तीनला पाहिलं होतं पहिल्यांदा, तेव्हा त्यांचं सी टी स्कॅन झालेलं होतं इंजुरीज बघून. तर पाठीमध्ये इंजुरी असल्यामुळे त्यांचा मणक्याचा स्कॅ सी टी स्कॅन होता, ज्याच्यामध्ये आम्हाला शॉकिंग एक बघित पा पाहायला मिळालं की एक शार्प ऑब्जेक्ट त्यांच्या स्पायनल कॅनालमध्ये मज्जातंतूच्या हड्डीच्या आतमध्ये ऑलमोस्ट नर्व स्ट्रक्चरपर्यंत पोचलेला, पण नशिबाने त्यांना न्यूरोलॉजिकल किंवा पॅरालिसिस व्यंगत्व काही नव्हतं. अशा वेळेला आम्ही आणि त्यांना इतर काही जखमा होत्या, दोन मोठ्या जखमा हातावर होत्या आणि एक मोठी जखम मानेवर होती आणि चौथी मोठी जखम ऑफकोर्स पाठीमध्ये होती, जिथून जे शार्प ऑब्जेक्टचा वार झालेला आणि आतमध्ये तो पार्ट अडकून होता. ह्याच्यासाठी आम्ही आम्ही पहिल्यांदा बॅकची सर्जरी केली. ते आम्ही सर्जरी साधारण ऑपरेशन सहा वाजता चालू केलं आणि दोन्ही ऑपरेशन, पहिलं बॅ मणक्याचं ऑपरेशन ज्याच्यामध्ये आम्ही तो शार्प ऑब्जेक्ट काढला आणि काढल्यानंतर तिथून मज्जातंतूतलं जे पाणी असतं सी एस एफ ते लीक होत होतं, त्याचं रिपेअर केलं आणि सेक्युअर रिपेअर केलं, थ्री लेअर रिपेअर केलेलं आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर ते स्पाईनचं सर्जरी झाल्यानंतर मग प्लॅस्टिक सर्जरीमध्ये डॉक्टर लीना जैन आणि त्यांच्या टीमनी बाकीचे घाव रिपेअर केले. आमच्या ॲनास्थेसिया टीम, हा कार्डिओलॉजिस्ट टीम आणि बाकीचे सगळे माझे कलिग्स यांनी मिळून सर्वांनी खूप मेहनत करून, ऑफकोर्स लीलावतीचे ओ टीचे स्टाफ, ॲनास्थेसिया, रेडिओलॉजी सर्वांनी मेहनत करून त्यांना आम्ही सहा तासाचे दोन्ही ऑपरेशन तो मिळून सहा तास झाल्यानंतर साडेबाराच्या दरम्यान रूममध्ये I C यूमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. लाँग सर्जरी असल्यामुळे त्यांना I C यूमध्ये ऑब्झर्वेशनखाली ठेवलेलं. आज नशिबानं त्यांना सकाळी आम्ही जेव्हा एक्झामिन केलं तर ते चालू शकतात, काही व्यंगत्व नाही, काही प्रॉब्लेम नाही आणि जखमा ज्या काल ऑपरेशन करून रिपेअर केलेल्या त्याही खूप छान आहेत आणि त्यांना आम्ही चालवलं आणि त्यांचं रेग्युलर डाएट, खाणं रुटीनचं चालू केलेलं आहे आणि सध्या त्यांना आम्ही स्पेशल रूममध्ये शिफ्ट केलेलं आहे.
सर, केव्हा डिस्चार्ज होणार ते?
सर, ते आता त्यांची रिकव्हरी खूप चांग चांगली आहे आणि आम्ही रोज असेच करत राहू. जसं जसं जखमा ठीक होतील, त्यांचे सिमटम्स the जे पेन असतं, पेन कमी होत जाईल, तेव्हा त्यांना आम्ही जेव्हा स्टेबल वाटतील एक दोन दिवसात आम्ही त्यांना बघून एक्झामिन करून फिट असतील तेव्हा आम्ही डिस्चार्ज करू. पण त्यांना आम्ही बेड रेस्ट ॲडवाईस केलेले आहे, कारण पाठीचं ऑपरेशन, मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, जिथून पाणी येत होतं ते रि रिपेअर केलेलं असतं की चान्सेस असतात परत लीक सुरू व्हायचे किंवा इन्फेक्शन व्हायचे, म्हणून बेड रेस्ट करून तिथे प्रेशरनी ते हील होण्यासाठी किंवा जखम भरण्यासाठी त्यांना बेड रेस्ट ॲडवाईस केलेले आहे आणि ते खूप कॉपरेट करतात आणि खूप पॉझिटिव्ह आहेत. आणि जसं जे आले एकदम हिरोसारखे आले, जेव्हा आले तेव्हा स्वतः कॅज्युअलिटीमध्ये चालत होते ते, घरातून रिक्षाने आले असं आम सा आम्हाला समजलं, पण इथे ते चालत होते, फक्त थोडंसं चाकू असल्यामुळं त्यांना खूप पेन होत होतं, तरीसुद्धा ते चालवत होते आणि त्यांना काही डि हे डिसॅबिलिटी किंवा व्यंगत्व काय नव्हतं किंवा न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम काही नव्हते. आणि ऑपरेशन झाल्यावर सुद्धा ते तसेच व्यवस्थित होते आणि आज अजूनही बरे आहेत ते. रिकव्हरी छान चालू आहे आणि असंच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ते लवकर बरे होतील, घरी जातील आणि थोड्याच दिवसात मे बी दोन आठवड्यामध्ये त्यांना आम्ही असंच जर चांगली रिकव्हरी राहिली तर दोन आठवड्यामध्ये कदाचित ते बॅक टू त्यांच्या रेग्युलर एक्सरसाइज आणि शूटिंगमध्ये जाऊ शकतील.